नमस्कार मित्रांनो, तर तुमच्यासमोर आहे 1001 भारत केसरी मथुर. आता त्याची बिनजोड तर होणार आहे आजच्या मैदानामध्ये भुंगासोबत. त्याचसोबत या व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही MM वायले हे ब्लॉगर पण आहेत. आता मथुर इथून तयार होऊन बिनजोडच्या मैदानावर, आजचं मैदान हे पाडगाव इथे आहे, कारण की पिंपळघरचं जे मुंबई केसरी मैदान होतं ते कॅन्सल झाल्यानंतर मोठे मोठे बैलगाडा मालक किंवा मोठे मोठे बैल हे पाडगाव या अड्ड्यावर आले. आता तुम्ही बघा, मथुरला आता मैदानामध्ये नेण्यासाठी तयार करायला घेतलं आहे. आणि आता दादा बघा, भंडारा मथुरच्या चारी पायांच्यावर, त्याच्यानंतर मथुरच्या डोक्यावरून सगळ्या संपूर्ण अंगावर आता भंडारा ते लावणार आहेत. आणि मथुर तयार झाला की लगेचच मथुर हा जिथे बिनजोडचं मैदान आहे पाडगाव, त्या फाटीवर आता त्याला नेण्यात येईल, बरोबर. त्याच्यानंतर त्याची जी प्रेक्षणीय लढत आहे भुंगा वर्सेस मथुर, ही तिथे होणार आहे. आता बिनजोडचा बादशाह मथुर हा एका पैलवानासारखाच तयार झाला आहे आणि तो जाऊन विजयाचा गुलाल मात्र नक्की घेईल, ही सगळ्यांची इच्छा किंवा सगळ्यांचा विश्वास आहे आणि तो विश्वास मात्र मथुर कधीच तोडत नाही. आता मथुर निघाला आहे, पाठीकडे झाला आणि त्याचे जे चाहते आहेत ते पण आता मथुरच्या सोबतच, मथुरच्या मागे आता फाटीकडे जातील.
जरा पडघ्याच्या अमीपर्यंत टेम्पो निघते.
आता इथं बघा तुम्ही, मथुर 1001 हा निघालाय.
तसे आमचे बाळराम शेठ ढोंगरे ढोंगराला करा आपलं हार्दिक स्वागत.
एक प्रेक्षणीय लढत आहे, भुंगा वर्सेस मथुर.
विकास विवेक पटेल, परेश पटेल, डोंगी पनवेल साईड डावी दोन बदला एक दोन म्हणजे यांनाच मैदानात जोर मध्ये लवकरात लवकर जोर द्या. ईश्वर उतरून गेला.
हा बच्चू ड्रायव्हर चला रजनी फौजी
मथुरला जोड आहे
आणि कैलासवासी
रणजित शेठ पावशे उंच चला.
घोटचा सर्जा.
राम दशरथ दर्गे मानकिवली बदलापूर साईड डावी दोन बदल्या 15,000 रक्कम स्वतःच्या बेला पाहिजे.
बघा सर्जा पण आलाय आता.
पिंजोर पिंजोर कैलासवासी राम दशरथ दर्गे मानकिवली बदलापूर साईड डावी दोन मधले 15,000 रक्कम स्वतःची बरोबर त्यांना लवकरात लवकर जोर द्या. बघा राजा निघाला, राजा निघाला.
लक्ष निघाला तिकडा राजा.
15 चंद्रम पवार मोठे भिंगारकरांचा राजा निघाला.
अहो गाडी काढा लवकर.
गाडी करा, वेळ घेऊ नका, सहकार्य.
जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या, लवकरात लवकर चला, सहकार्य करा.
तुम्ही बघा आता मथुरचे आणि सर्जाचे फॅन फॉलोविंग.
गाडा मालक आपल्या आपल्या गाड्या झोपा आणि पायथ्यावर जाऊ द्या, आपल्या जोड बरोबर घेऊन चला.
ही संपत्ती कमवली राहुलभाईंनी, ही माणसं कमवलीत राहुलभाईंनी.
अभिनंदनांच्या पिंटा दादा, आपले देखील हार्दिक स्वागत. इंदोरच्या गुलालाचे मानकरी निजा पिंपलावी प्रसन्न मानपणा हे दुसऱ्या गोंधळाचे मानकरी आणि एकूण त्यांच्या 60 शर्ती कंप्लीट झालेल्या आहेत त्या.
एंडिंगच्या निकालामध्ये बघा पंचांनी बघून बरोबर मथुर.
त्यांचं अभिनंदन पिंटा शेठ मात्रे.
चला कृपया आपण सुद्धा पहिला काढायचे आहेत. बिंजोरचे महत्वपूर्ण गाडी निघाले स्वर्गीय एक.
अजून 5-6 गाड्या पुढे आहेत आणि त्याच्यानंतर मथुर आहे. आणि सगळ्या अड्ड्यामध्ये जेवढी काही पब्लिक आहे तेवढी पब्लिक मात्र मथुरची शर्यत बघण्यासाठी थांबलेली आहे. तुम्ही बघू शकता आता. शेवटी 7:30पर्यंत मथुरची शर्यत सुटली. पाठीवर धूळ आणि बाकी सगळीकडे अंधार होता, पण तरीसुद्धा प्रेक्षक वर्ग सगळा थांबला होता.
गाडी आली पायथ्यावर, लक्ष द्या कृपया.
नाही नाही. इतकं चाहत्यांचं प्रेम, जल्लोष ही खरी संपत्ती राहुलभाई पाटील आणि मथुरने कमवलेली आहे.